मित्रांनो, सध्या मी आहे पन्हाळगडावरतील बालेकिल्ला या ठिकाणी आणि तुम्ही आता माझ्या मागे बघू शकता की हा आहे बा पन्हाळा किल्ल्यावरतील बालेकिल्ला. तर हा हा आहे पन्हाळगडावरतील बालेकिल्ला. तर बालेकिल्ल्याच्या उजव्या बाजूला हनुमानाची मूर्ती आणि दुसऱ्या डाव्या साईडला एक छोटीशी हनुमानाची मूर्ती आणि एक गणपतीची मूर्ती आहे. आणि या ठिकाणी आता एक वैशिष्ट्य असणारी एक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. गोष्ट काय आहे तर दोन गोष्टी आहेत या ठिकाणच्या. तर पहिली गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची भेट पन्हाळगडावरती झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट तो थोड्याच वेळात तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, आपण पोहोचले आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्पर्शाने पावन झालेल्या किल्ल्यावरती, म्हणजे किल्ले पन्हाळगडावरती. बालेकिल्ला चढून आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला श्री शंभू महादेव मंदिर लागते. या मंदिराचे वैशिष्ट्य असे की या मंदिरामध्ये असलेले शिवलिंग, या शिवलिंग शिवलिंग जे आहे ते शालिग्राम पद्धतीचे आहे आणि हे शालिग्राम नेपाळ या ठिकाणी गंडकी या नदीमध्ये भेटतो. तर या शिवलिंगाचे वैशिष्ट्य असे की वातावरणामध्ये जसा बदल होतो तसा त्याचा रंगही बदलतो.
जसं तापमानावर असं झालं.
मंदिर परिसर अत्यंत शांत, पण पक्ष्यांचा सुमधुर आवाज एक वेगळीच अनुभूती देतो. तसे खूप कमी लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी एक महादेव मंदिर आहे असे वाटत नाही, कारण पन्हाळा येथील जेथे अंबरखाना आहे तेथे फलक नाही आहे. तर कधी किल्ले पन्हाळगडावरती गेला तर शिवमंदिराला भेट द्यायला विसरू नका.